श्री स्वामी समर्थ अन्नछत्र मंडळ अक्कलकोटचे संस्थापक जन्मेजय महाराज भोसले यांनी शिवसेना सोलापूर शहर जिल्हा कार्यालयात सदिच्छा भेट दिली. याप्रसंगी त्यांचे स्वागत शिवसेना जिल्हाप्रमुख अमोलबापू शिंदे यांच्यातर्फे करण्यात आलं. याप्रसंगी अनिकेत पिसे, समत मोठे, प्रकाश खुने, लाला राठोड, धनराज पाटील, दिनेश जगताप, महेश खुर्द, बळवंत जोशी काटकर, विशाल चंदेले, मुकेश ठाकूर यांच्यासह शिवसेनेचे असंख्य पदाधिकारी उपस्थित होते. जन्मेजय भोसले यांनी अमोलबापू शिंदे यांच्या कार्यालयात सदिच्छा भेट दिली. त्यावेळी त्यांनी अमोलबापू शिंदे यांचं कार्य असंच उत्तुंग भरारी घेत राहो अशी सदिच्छा व्यक्त केली आहे.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.